सनातन राष्ट्राचा शंखनाद ऐतिहासिक, भव्यदिव्य आणि शिस्तबद्ध योजना. सतरा मे ते एकोणावीस मे या काळात गोव्याच्या पवित्र भूमीवर पार पडलेल्या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव हा अद्वितीय आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि राष्ट्रीय चेतना जागवणारा सोहळा ठरला. या तीन दिवसीय महोत्सवात तेवीस देशांतील तीस हजाराहून अधिक लोक सहभागी झाले. संत महात्मा, विचारवंत, लेखक, उद्योजक आणि राष्ट्रप्रेमी नागरिकांची मांदियाळी. सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या प्रेरणेतून सजलेली सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले नगरी, ऋषींच्या आणि देवतांच्या नावांनी सुसज्ज सभागृह आणि संपूर्ण भक्तिभावानं भरलेली वातावरण, सर्व काही एका आध्यात्मिक यज्ञात परिवर्तित झालं. यावेळी झालेल्या शतचंडी यज्ञात विशेष प्रार्थना करण्यात आली. भारताच्या सैन्य विजयासाठी आणि सैन्य दलासाठी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याकडे एक लाख अकरा हजार रुपयांची धनराशी सुपूर्द करण्यात आली. महोत्सवात चार मान्यवरांना हिंदू राष्ट्ररत्न आणि एकवीस मान्यवरांना सनातन धर्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शिवकालीन युद्धकला, स्वयंसंरक्षण प्रात्यक्षिके आणि नृत्य संगीताच्या सादरीकरणांमधून भारतीय सांस्कृतिक वैभवाचं दर्शन घडवण्यात आलंय. गर्दी असूनही वाहतुकीची अचूक व्यवस्था, तीस हजार जणांची भव्य भोजन व्यवस्था आणि एक लाख जणांपर्यंत प्रसादाचं वाटप यामध्ये व्यवस्थापनाचा सर्वोच्च शिस्तबद्ध नमुना दिसून आला. या महोत्सवामुळे गोव्यातील स्पिरिच्युअल टुरिझमलाही मोठी चालना मिळाली आहे. संपूर्ण देशभरातून मिळालेला प्रतिसाद आणि असा महोत्सव दरवर्षी व्हावा ही झालेली मागणी हाच या आयोजनाचा खरा यशोगाथा. हा होता सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव. आध्यात्मिक तेज, सांस्कृतिक चेतना आणि राष्ट्राभिमान ओतप्रोत भरलेला सोहळा.
गोव्यामध्ये तीन दिवसाचा सतरा, अठरा आणि एकोणीस मे रोजी सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे. या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी हातभार लावला, प्रशासकीय सेवेतले अनेक अधिकारी, पोलीस, पत्रकार या सर्वांचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. दैदिप्यमान आणि अभूतपूर्व असा हा कार्यक्रम संपन्न झाला. एकूण तीस हजारपेक्षा जास्ती जणांची उपस्थिती, अनेक संघटनांचे प्रमुख, भाविक, गोव्याचे स्थानिक नागरिक यांचा या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली. सर्वांची मागणी आहे, माननीय मुख्यमंत्र्यांपासून सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत सांगितलं की असा कार्यक्रम पुन्हा गोव्यामध्ये ठेवला पाहिजे, संपूर्ण भारतामध्ये ठेवला पाहिजे. अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला येऊन गेली, अनेक संत आले. या सर्वांनी या ठिकाणी जे प्रदर्शन लावलेलं होतं त्या ठिकाणी पंधरा संतांच्या पादुका होत्या किंवा शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन होतं किंवा सनातन संस्थेचे जे कार्य झालेलं आहे त्याच्यावरती एक प्रदर्शन होतं. या प्रदर्शनाचा हजारो लोकांनी लाभ घेतला. सर्वांचं या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था ठेवण्यात आलेली होती, ती देखील उत्तमरित्या पार पाडण्यात आली. ही केवळ परमेश्वराची कृपा आहे. आणि या कार्यक्रमाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी तेवीस देशांमधून अनेक मान्यवर मंडळी आलेली होती. एक हजारपेक्षा जास्ती संघटना उपस्थित होत्या आणि या सर्वांच्या सहकार्यामुळे सनातन राष्ट्राचा खऱ्या अर्थाने शंखनाद गोव्यामधून दुमदुमलेला आहे आणि याचे पडसाद आता संपूर्ण विश्वभरामध्ये निश्चितपणे उमटतील, कारण हे एक प्रकारचं ईश्वरी कार्य आहे आणि सनातन राष्ट्र हा एकमात्र उपाय आहे जो विश्वशांतीचा मार्ग आहे.